रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र असं अभिवादन करतो. मंचावर उपस्थित आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा संविधान व्याख्याते सन्माननीय तुषार सर पगारे, ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय के.जी. शिंदे सर, उद्योजक लासुरे सर आणि कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यासाठी त्यांनी आम्हाला परवानगी दिली असे प्रशिक्षण उपसंचालक सन्माननीय श्री प्रदीप जाधव साहेब, सन्माननीय संजय बारकुटे सर, सहसंचालक श्री संजय साळुंके, सहाय्यक संचालक कवायत, माननीय श्री दीपक वळवी, सहाय्यक संचालक इत्यादी सर्वांनी त्यासमवेत संतोष बावस्कर सर यांनी या कार्यक्रमाचं सुंदर असं कोऑर्डिनेशन केलं आणि माझ्या समोर उपस्थित असलेले सर्व प्रशिक्षणार्थी अधिकारी वर्ग, आज या ठिकाणी 26 नोव्हेंबर या दिवशी आपण संविधान दिवस म्हणून साजरा करत असतो आणि खरं तर 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय संविधानाचं जे काय आहे विधेयक संसदेत सादर केलं गेलं होतं आणि त्याला मंजुरी आणि त्याची स्वीकृती आजच्या दिवशी झाली होती. आज 26/11 आहे. आपल्याला आठवत असेल, महाराष्ट्र पोलीस दलातील अनेक जे काही अधिकारी असेल, कर्मचारी असेल, जो काही मुंबई या आपल्या आर्थिक राजधानीवर दहशतवादी हल्ला झाला होता, तो आजचा दिवस. आणि या सर्वांना प्रथमतः आपण जे आपल्या देशाचे संरक्षण करत असताना ज्यांना वीरमरण आलं, जे शहीद झाले, अशा सर्वांना मी आमच्या समय सूचक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आजच्या संविधान व्याख्यानाची तथा संविधान जनजागृती कार्यक्रम सुरुवात करण्यापूर्वी भारतीय संविधानाची उद्देशिका आपण सर्वांनी सामूहिकरित्या वाचन करणं हे क्रमप्राप्त आहे. म्हणून मी आपणा सर्वांना विनंती करेल की आपण जागेवर उभे राहायचं आहे आणि माझ्या समवेत या उद्देशिकेचं वाचन करायचं आहे.